नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 10 एप्रिल 2025. आज आपण आजचे कापूस बाजार भाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज कापूस दर काय आहे, कुठे वाढलाय, कुठे कमी झालाय आणि येणारी अपडेट काय असेल याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आपण पाहतोय की ग्लोबल मार्केट जे आहे हे व्हॉलेटाईल होते. अशा परिस्थितीमध्ये जो टॅरिफ USAने लावला आहे तर त्या टॅरिफमुळे आपल्याला बरेचसे संकट समोर येणार आहेत. परंतु कापूस पिकासाठी किंवा कापूस गठनसाठी सध्याची ही कंडिशन जी आहे एक चांगली कंडिशन आहे, ज्यामध्ये कापसाचा भाव वाढणार आहे. एक थोडक्यात थोड्या शेतकऱ्यांचा इथं फायदा होणार आहे, बाकी तर शेतकऱ्यांना काही फायदा होणार नाही, कारण जवळजवळ 90% कापूस जो आहे हा विक्री झालेला आहे. तर हा टॅरिफच्या नंतर सर्वसाधारणतः आज तिसरा दिवस आहे, कापूस पिकामध्ये किंवा कापूस दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळत नाहीये. तर काय आहे आजचे भाव हे जाणून घेऊया. तर 29 mm मध्ये 54,100 रुपये हे दर आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळत आहे. सर्वसाधारण दर जे आहे तर 7,400 रुपये ते 8,400 रुपयेपर्यंत दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्थानिक बाजारपेठेमध्ये कोणतीही वाढ नाहीये, कारण गठनची सुद्धा वाढ झालेली नाहीये. त्यामुळं स्थानिक बाजारपेठेमध्ये 7,400, ज्या ठिकाणी लोकल जिनिंग आहेत म्हणजे छोट्या छोट्या जिनिंग्स आहेत त्या जिनिंग्सच्या ठिकाणी जवळजवळ 7,800 ते 8,000 रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी मोठे जिनिंग आहेत, वायदे बाजार होतात, त्या ठिकाणी आपल्याला 8,400 ते 8,400 प्लस हा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. इतर राज्यांमध्ये सुद्धा सेम परिस्थिती, काही फारसा बदल नाही. राजस्थानमध्ये 53,900 रुपये दर आहे, तिथेही आज काही बदल नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये 54,100 आहे, तिथेही आज बदल नाही. कर्नाटक, तेलंगणा, ओडिसा या ठिकाणी सुद्धा आज काहीच बदल झालेला नाही आहे. आणि पंजाब, गुजरात आणि हरियाणा या ठिकाणी सुद्धा कोणताही बदल आजच्या दिवशी झालेला नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आज सलग तिसरा दिवस आहे ज्या ठिकाणी मार्केटमध्ये फारसा काही बदल झालेला नाही, परंतु येणारा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये आपल्याला मार्केटमध्ये चांगली तेजी ही पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.